भूहू म्हणजे पृथ्वी, ज्यावरती आपण सर्व मनुष्य मात्र, प्राणी मात्र आणि सजीव सृष्टी, निर्जीव वस्तू मात्र विद्यमान आहोत, आपण इथं निवास करतो आहोत. हिला देवी म्हटलं जातं. भूदेवी ही भगवान श्रीहरी विष्णूंची अर्धांगिनी मानली जाते. ही पृथ्वी आहे, भू आहे, ती आपल्याला सर्व मनुष्य मात्रांना, प्राणी मात्रांना, जीव मात्रांना आधार देते आहे. आणि या पृथ्वीला आधार कोण देतं? तर भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे शेष अवतार शेषनाग, जे आपल्या सहस्र फण्यांवरती या पृथ्वीला धारण करतात. विविधतेने नटलेली आपली ही पृथ्वी, जिच्यावरती अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत, विविध प्रकारचे प्राणी मात्र आहे, विविध प्रकारचे जीव मात्र समुद्रामध्ये महासागरांच्या तळांची विद्यमान आहेत. ही विविधतेने नटलेली जी सृष्टी आहे, तिची जी विविधतेने मिळालेली शोभा आहे, तिचं उगमस्थान परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूच आहे. भूः आणि भुवः ची शोभा म्हणजे लक्ष्मी, ते भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे.